मेळघाटात वाघ व बिबट्यांच्या हल्ल्याच्या घटना सतत होत आहे आठवड्याभरापूर्वी कुलंगणा खुर्द येथील एका युवकाचा वाघाने बळी घेतल्यानंतर आज तीन सप्टेंबर बुधवार रोजी चिखलदऱ्या तालुक्यातील तारुबांधा निवासी प्रेम मुन्ना कासदेकर या वनमजुरावर राजदेव बाबा कॅम्प खोंगडा येथे वाघाच्या हल्ल्यात त्याचा दुर्दैवी मृत्यू झाला आहे गेल्या काही महिन्यात या परिसरातील चौथी घटना असल्याने नागरिकांमध्ये भीतीचे वातावरण निर्माण झाले आहे चिखलदरा तालुक्यातील तारुबांदा येथील निवासी प्रेम मुन्ना कासदेकर वय छत्तीस हा वन विभागाचा वनमजूर म्हणून खोंगडा येथील राजदेव बाबा संरक्षण कुटीवर वनमजूर म्हणून कार्यरत होता दोन सप्टेंबर रोजी प्रेम आणखीन एक वनमजूर हे दोघंही गस्तीवर फिरत असताना सायंकाळच्या सुमारास वाघाने हल्ला करत प्रेमला ओळख नेले प्रेमचा साथीदार हा चालत समोर गेल्यानंतर आपल्या बोलण्यात बोलण्याला प्रेम प्रतिसाद देत नसल्याने त्याने मागे वडून पाहिले असता प्रेम दिसून आला नाही त्याला पाहण्याकरता समोर गेला असता मोबाईल व चप्पल व रक्त दिसून आल्याने त्याने पळ काढत सायंकाळच्या सुमारास या घटनेची माहिती गावात दिल्याचे समजते त्यानंतर आज सकाळीच मेळघाटचे आमदार केवरराम काळे व्याघ्र प्रकल्पाचे वनाधिकारी पोलीस व बचाव पथक घटनास्थळी दाखल झाले असता प्रेम काजदेकर याचा मृतदेह हात व पाय तुटलेल्या अवस्थेत मिळून आला प्रेम काजदेकर विवाहित असून त्याला तीन मुले पत्नी असा परिवार आहे घटनेच्या पार्श्वभूमीवर मेळघाटात परिसरातील नागरिकांमध्ये दहशत निर्माण झाली आहे वन विभागाने यावर त्वरित उपाययोजना कराव्यात कारण नागरिकांच्या सुरक्षेचा प्रश्न आहे अशी मागणी मेळघाट विधानसभा भाजपा युवा मोर्चाचे संयोजक यशवंत यांनी केली आहे तर मेळघाटचे आमदार केवरराम काळे यांनी नरभक्षी वाघाला जरबंद करण्यासाठी वनमंत्र्यांना पत्र दिले असून तात्काळ मृतकांच्या कुटुंबाला आर्थिक मदत देण्याचीही मागणी केली आहे ज्ञानदेव येवलेसह सह जितेंद्र रोडे अध्ययन समाचार लाईव्ह चिखलदरा